श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे गुरुपौर्णिमा विशेष आपण स्वामींची कोणती सेवा करायची याचबद्दल या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आता ही सेवा 20 जून ते 10 जुलैपर्यंत आपल्याला करायची आहे. बघा, अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. तर आपण ही सेवा केल्यानंतर 100% तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. बघा, आपण अगदी सर्वच महिला बघा गुरुपौर्णिमेची आतुरतेने वाट बघत असतो. गुरुपौर्णिमा हा आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा खूप प्रभावी असा दिवस असतो. मग यावर्षी 10 जुलैला म्हणजेच जुलै महिन्यामध्ये 10 तारखेला गुरुवार आहे. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला अतिशय प्रभावी आणि खूप म्हणजे लाभ देणाऱ्या अशा सेवा करायच्या आहेत. कुणी 21 दिवसांची सेवा करतं, कुणी 11 दिवसांची. तर बघा, गुरुपौर्णिमा 2025 या दिवसापर्यंत आपल्याला 21 दिवसांची स्वामींची सगळ्यात प्रभावी सेवा करायची आहे. बघा, की ज्यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आपल्याला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी या सेवेची मदत होईल. ज्या काही जीवनामधील समस्या असतील त्या देखील दूर होतील. स्वामी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतात आणि जे त्यांची सेवा करतात त्यांची तर ते साथ कधीच सोडत नाहीत. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, खूप प्रभावी अशी सेवा आपण पाहणार आहोत. आता 21 दिवसांची सेवा म्हणजे बघा, 20 जून म्हणजे येणारा जो उद्याचा शुक्रवार आहे तर आपण त्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. 10 जुलै गुरुवारी 21 दिवस पूर्ण होतात. अशी ही 21 दिवसांची सेवा असते. सेवा काय, नियम काय, आपण सगळं सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सेवा केल्याने काय होतं बघा, ही सेवा आहे ना, ही खूप महत्त्वाची आहे. त्याचं परतफेड जी आहे ती स्वामी कधी ना कधी नक्कीच करतात. आपल्या आयुष्यात माणूस म्हटलं म्हणजे त्यांच्या आयुष्यात सुख येतात, सुखानंतर दुःख येतात, दुःखानंतर परत सुख येतं. तर हे आपलं चालूच असतं. कष्ट आपल्याला करायचेच आहेत, पण आपल्याला कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला अध्यात्माची देखील आपल्या नशिबाला, आपल्या जीवनाला जोड द्यायची आहे. सेवा आपल्याला कराव्या लागतात, म्हणून आपल्याला अशा शुभ वेळेत जर काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो. बघा, ही सेवा स्त्री पुरुष घरातील जर समजा मुलं तुमचे जर करण्यायोग्य असतील, त्यांना मोठे असतील तर तुम्ही त्यांना देखील ही सेवा करायला सांगू शकता. त्यासाठी असे काही नियम नाहीत. स्वामींची सेवा अशक्यमधील गोष्ट शक्य होते, जे मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती पूर्णच होत नाही. तर बघा, आपण ही जी सेवा पाहणार आहोत सगळ्या समस्यांवर, अडचणींवर 100% मार्ग मिळवून देणारी अशी ही सेवा आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करणार आहे, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही सेवा करायची जर तुमची इच्छा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या सगळ्या ज्या काही शंका आहेत तर त्या दूर होतील. आता आपल्याला माहिती आहे का की 10 जुलैला गुरुवार आहे आणि बघा गुरुवारीच या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर त्यामुळे नक्कीच या दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. या दिवशी महाराजांसाठी केलेली सेवा कधी पण वाया जात नाही. आता आपल्याला जी काही मी सेवा सांगणार आहे 21 दिवसांची आहे. मग तुमच्या मनातील इच्छा बघा, मग कुठली पण गोष्ट आहे ना ती तुम्ही संपूर्ण मनाने अतिशय श्रद्धेने करा तर त्याचा जास्त फायदा होतो. उगाचच कोणीतरी बळजबरीनं सांगितलं आहे ना, आपल्या मनामध्ये इच्छा नाही, कुठेतरी समजा भाव नाही, मग ती सेवा करूच नका आणि त्या सेवेचा उपयोगही होत नाही बघा. आणि परत असं म्हणू नका की मी सेवा केली आणि माझी इच्छा पूर्ण झाली नाही. त्यासाठी तितकीच आत्मीयतेनं भाव देखील पाहिजे, इच्छा पाहिजे आपली, सेवा करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनापासून करा. आता ही सेवा 20 जूनपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत 10 जुलैपर्यंत बरोबर 21 दिवस सेवा जी आहे तर ती पूर्ण होत असते. आता 21 दिवसांचं अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे बघा फार काही नाही, मनामध्ये आपल्याला छान ठरवायचं आहे की मला ही सेवा करायची आहे. आपल्याला माहिती की जी आपण सेवा करत आहोत ती कुठलीही असू द्या, शक्यतो संकल्पयुक्त करायची. संकल्प म्हणजे फार मोठी गोष्ट असं काही नाही. आपल्याला फक्त जवळपास स्वामीचं केंद्र असेल तर तिथं तुम्ही एक नारळ खडीसाखर घेऊन जायचं. स्वामींना जे काही मनामध्ये आहे ते आपल्याला व्यक्त करायचं आहे. सगळं काही अगदी आपण जसं आपल्या आईवडिलांना मनापासून सांगतो त्याप्रमाणेच आपल्याला स्वामी माऊलींना सांगायचं आहे. मनामध्ये जे आहे ते तसं आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ही सेवा करते, ही निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि मला तेवढी ताकद द्या सेवा करण्याची, हे आपल्याला मागणं घालायचं आहे. ठीक आहे, तुम्ही काही मागणं नाही घातलं तरी पण चालेल, पण स्वामींना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आहे. जवळपास स्वामींचं केंद्र नसेल जर समजा तुमच्या तर घरीच तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, देवघरासमोर तुम्ही आपले देव सगळे असतात त्यांना नमस्कार करा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, फूल अर्पण करा, दिवा अगरबत्ती लावा आणि मनामध्ये जे काही आहे ते सांगा आणि प्रार्थना करा.
यालासुद्धा संकल्प म्हटलं जातं आणि संकल्प रोज करायची गरज नाही. आपण ही सेवा करायच्या अगोदर आपल्याला एवढं करायचं आहे म्हणजे आपला संकल्प होतो. अगदी देवासमोर ना नेहमी बसून काहीतरी मागितलंच पाहिजे असं नाही. आपण देवाकडे मागतो बरोबर, पण देव जे आहे आपल्या स्वामी जे आहेत ना, जेव्हा जे द्यायचं ते योग्य वेळेतच देत असतात. कितीही तुम्ही काहीही करा पण योग्य वेळेत मिळतं. म्हणून नेहमी देवासमोर आपलं रोजचंच रडगाणं गाण्यापेक्षा तुम्ही एकदा फक्त तुम्ही मनापासून प्रार्थना करा, जे काही मनामध्ये आहे सांगा आणि सेवेला सुरुवात करा. सेवा मनापासून करा. 21 दिवस सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा 11 माळी म्हणजे एक माळ म्हणजे 108 अशा 11 माळी आपल्याला स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्र. स्वामींचा सगळ्यात प्रभावी, सगळ्यात शक्तिशाली असा मंत्र म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र देखील 11 वेळेस स्वामींचा तारक मंत्र अशक्यही शक्य करतील स्वामी. मग तुम्ही तारक मंत्र म्हणताना रोज एक ग्लासभर पाणी भरून ठेवा, ते समोर ठेवा आणि त्या पाण्याकडे बघून तुम्ही जर तारक मंत्र म्हटलं त्याच्यावर किंवा आपला उजवा हात ठेवा आणि तारक मंत्र म्हणा आणि नंतर पाणी घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. यामुळे घरातल्या व्यक्तींना काही नजरबाधा वगैरे लागल्या असतील त्या निघून जातात, जीवनातील अडचणी दूर होतात. या पाण्यामध्ये ताकद येत असते. कुठली गोष्ट जी आहे ती अगदी आपण मनापासून करायला लागतो. तारक मंत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अजून महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ. स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. संपूर्ण रोज एक अध्याय बघा, एक पारायण म्हणजे संपूर्ण पुस्तक, संपूर्ण ग्रंथ तुम्हाला एका दिवसात वाचायचा असतो. असा आपण 21 दिवसांची सेवा करणार आहोत, म्हणजे 21 पारायण 21 वेळेस संपूर्ण ग्रंथ आपला वाचन होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला आता हे लक्षात आलंच असेल. बरं, आता रोज एक अध्याय नाही, 21 अध्याय आहेत, तर रोज संपूर्ण ग्रंथ वाचायचा, 1 ते 21 अध्याय वाचायचे म्हणजे ते एक पारायण होतं. तर ही सेवा आहे, या संपूर्ण सेवेला म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप 11 वेळेस, तारक मंत्र 11 वेळेस आणि स्वामी चरित्र संपूर्ण ग्रंथ हे संपूर्ण तुम्हाला वाचायला 1.5 तास लागतो. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर रोज संपूर्ण अध्याय वाचणं जमत नसेल तर तुम्ही 7 म्हणजे बघा 7 दिवसामध्ये एक पारायण म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचे 3 पारायण किंवा 3 दिवसामध्ये एक पारायण म्हणजे 21 अध्याय. असं जरी तुम्हाला शक्य झालं, जमत असेल तसं केलं तरी देखील चालेल. 21 तारखेपर्यंत म्हणजे बघा 10 जुलैपर्यंत आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढे जास्त पारायण आपल्याला करता येतील तसं करा.
दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी 12 ते 12:30मध्ये आपल्याला सेवा करायची नाही. आपण स्वामी सेवेमध्ये हा एकच नियम पाळत असतो. काही छोटे छोटे नियम पाळायचे आहेत. भरपूर लोक आहेत ज्यांनी 21 दिवसांची सेवा केली आणि सेवा सुरू असताना 21 दिवसाच्या आत त्यांना 2 ते 3 दिवसातच अनुभव आला आहे, त्यांची इच्छा पूर्ण झाली. बऱ्याचशा अडीअडचणी असतात त्या बघा, जशी आपण सेवेला सुरुवात करतो, सेवा करायला लागतो, तशा काहींच्या पूर्ण होतात. काहींना सेवेला बसले का त्रास होतो, घरामध्ये भांडणं होतात, सेवा करायची इच्छा होत नाही, चिडचिड होते. हे का आपले प्रारब्धाचे भोग असतात. कारण काही सेवा ज्या आहेत ते आपण जे पाप केलेले कळत नकळतपणे त्याचं म्हणजे त्यांच्यासाठी त्या सेवा रुजू पडतात आणि त्यानंतर मग आपल्याला त्याच पुण्य मिळायला लागतं. पण लक्षात ठेवा, 21 दिवसांची ही सेवा खरंच कधीच वाया जात नाही. मुलं बाळं न होणं, नोकरी लागत नाही, लग्न जमत नाही, नवरा बायकोचं जमत नाही, मग तुमच्या जीवनातील कोणत्याही अडचणी असू द्या, तुम्ही ही 21 दिवसाची सेवा करा, तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. स्वामीचा मंत्र, तारक मंत्र अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे सेवेला सुरुवात करा. स्वामी आपल्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच देतात. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.